नमस्कार बालमित्रांनो, तुम्हाला गोष्टी आवडतात की नाही? मग आज मी तुमच्यासाठी घेऊन आले भाषा विषयातील इयत्ता तिसरीच्या पुस्तकातील नवीन गोष्ट. गोष्टीचं नाव आहे पाणी किती खोल. ही एका छोट्या रेडकाची गोष्ट आहे. म्हैस कडबा चघळत उभी आहे. तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे. आता मी म्हातारी झाले, हा कडबा काही मला चावना. अरे बाळा, माझं ऐकशील का? हो, सांग ना आजी. ही कडब्याची पेंढी तेवढी नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवरनं कापून घेऊन ये, म्हणजे मला नीट कडबा चघळता येईल. दे मला पेंढी बांधून, एक रिकामं पोत सुद्धा दे कुट्टीसाठी. आत्ता कापून घेऊन येतो. थांब, आणते बरं. म्हैस रेडकाच्या पाठीवर कडब्याची पेंढी बांधून देते. रेडकू उड्या मारत मारत नदी किनाऱ्यावर येऊन पोहोचतो. नदी तर आली. पाण्याचा किती मोठा आवाज येतोय. पाणी भरपूर दिसतंय. मी जाऊ शकेल का नदी ओलांडून? कुणाला बरं विचारावं? इथं कुणी दिसतंय का बघतो. हा, ते बघा, ते बैल काका, त्यांनाच विचारतो. ओ बैल काका. काय रे? बैल काका, बैल काका, मला नदीकडच्या कडबा कुट्टीवर जायचंय आजीसाठी कडबा कापून घ्यायला, पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेल का? नदीत पाणी जास्त दिसतंय, मला भीती वाटते. अरे काळजी नको करू, गुडघ्या इतकं तर पाणी आहे, आरामात जाशील. बर बर, बघतो तर जाऊन. रेडकू नदीत पाय टाकणार तेवढ्यात तिकडून खारुताई येते. अरे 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 अरे, थांब थांब थांब. काय झालं खारुताई? अरे वेड्या, कुठं चाललाय? नदीला पाणी किती आलंय, वाहून जाशील, फिर मागे फिर. खारुताई, पाणी जास्त नाहीये असं मला बैलकाकांनी सांगितलंय, मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले. मुळीच नाही, कालच माझी एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. असा वेडेपणा करू नको, मागे फिर मागे फिर.
रेडकू विचारात पडतं, गोंधळून जातं. अरे देवा, आता मी काय करू? जाऊ की नको जाऊ? अशा विचारात रेडकू पडतं, गोंधळून जातं आणि घरी परत जायला निघतं. घरी लवकर आलेलं पाहून म्हैस आजी त्याला म्हणते, का रे, परत आलास? कुट्टी बंद होती का? नाही आई ग, मी कुट्टीला गेलोच नाही. नदीपासून परत फिरलो. नदीला खूप पाणी आहे. अरे, असं कसं होईल? सकाळी तर गाढव दादा आला नदी पार करून, त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता. अगं, मला बैल काका म्हणाले की पाणी कमी आहे, पण खारुताई म्हणाली की पाणी जास्त आहे. तिची मैत्रीण तर वाहून गेली. मी खूप घाबरलो आणि परत आलो. अरे, नीट विचार कर. बैल काका किती उंच आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी, मग तिला पाणी जास्त वाटणारच ना. पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस की नाही? मग तुला घाबरायचं काय कारण? अरे हो, खरंच की, आलं माझ्या लक्षात. आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून. असं करत करत रेडकू परत नदीजवळ जातं आणि नदीत पाय घालतं तेव्हा त्याला समजतं की अरे, पाणी तर खूपच कमी आहे. मला हे समजलंच नाही. आणि मग रेडकू ती नदी पार करतं आणि कडब्यावर कुट्टी कापून आणतं.
पाहिलं बालमित्रांनो, कित्येकदा आपण स्वतः अनुभव न घेता इतरांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो आणि आयुष्यात मिळणाऱ्या कितीतरी संधी गमावून बसतो. ही गोष्ट एका चिनी कथेवर आधारित होती. चला तर मग भेटूया परत एक नवीन गोष्ट घेऊन. येते मी आता. Bye bye.